नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे R R cooking Marathi चॅनलला. तर आज आपण बनवत आहोत भरपूर फायबर, पोटॅशियमयुक्त आणि विशेष म्हणजे आता उन्हाळा येत आहे, उष्णतेचा दाह कमी करण्यासाठी तसेच पोटाच्या कोणत्याही विकारावर रामबाण उपाय म्हणून बेलफळ आपण वापरतो. तर हे सरबत तुम्ही नक्की बनवा. म्हणजेच काय तर बेलफळाचे हे सरबत चार महिने तुम्ही स्टोअर करू शकणार आहात. हे कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये आपण इथं आज बनवणार आहोत. जेव्हा आपण सरबत पिण्याची इच्छा झाली तेव्हा आपण हे सरबत लागलीच बनवू शकतो. तर त्यासाठी संपूर्ण रेसिपी नक्की बघा. तर सुरुवात करूया मंडळी. इथं बेलफळ मी घेतलेले आहेत दोन आणि तुम्ही बघू शकता पिवळसर रंग आणि वजनाने हलकं झालेले हे बेलफळ आहे, म्हणजे हे अतिशय पक्व असे फळ मी घेतलेले आहे. तर अशाच रंगाचे आणि थोडे वजनाने हलके झालेले फळ आपल्याला निवडायचे आहे. आता आपण हे बेलफळ फोडून घेऊया. तर हे लागलीच फोडतं कारण हे पक्व झालेलं असतं आणि फोडल्यानंतर तुम्ही बघू शकता गर किती सुंदर आहे, म्हणजेच नैसर्गिक रंगयुक्त आहे. याला आर्टिफिशियल रंग आपल्याला टाकण्याची आवश्यकता नाही. तर चमच्याच्या मदतीने आपण हा संपूर्ण गर काढून घ्यायचा. ज्याप्रमाणे याला नैसर्गिक रंग आहे त्याप्रमाणे नैसर्गिक सुगंध देखील आहे, त्यामुळे आर्टिफिशियल कलर किंवा इसेन्स यामध्ये घालण्याची काही एक आवश्यकता नाही. फक्त याचे जे गुणधर्म आहे त्याचा संपूर्ण वापर आपल्याला करून घ्यायचा आहे. तर मंडळी अशा प्रकारे हा गर आरामात निघत आहे. आता चमच्याच्या मदतीने आपण हा गर आणि ह्या बिया मोकळ्या करून घेऊया. म्हणजे कसं यामध्ये जे धागे असतात आणि बिया असतात त्या चमच्याने थोड्या मोकळ्या होतील. आणि नंतर मोजमापासाठी हा संपूर्ण गर मी एका भांड्यात काढून घेतलेला आहे. याच भांड्याच्या मापाने आपल्याला पाणी आणि साखर मोजून घ्यायची आहे पुढे. तर असा गर काढून घ्यायचा आणि जसा आपण मोजून झालेला आहे, एक भांडंभर गर आहे तो पुन्हा त्या कढईत टाकलेला आहे मी. आता मॅशरच्या मदतीने आपल्याला हा गर आणि बिया मोकळ्या करायच्या आहे, पण त्याआधी आपण यामध्ये पाणी टाकूया. पाणी टाकल्याने कसं त्या बिया आणि जो गर आहे म्हणजे त्याचे धागे आहे ते मोकळे होतील. तर याच भांड्याच्या मापाने आपण गर मोजला, त्याच भांड्याच्या मापाने आपल्याला दोन भांडी पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही गर मोजून घ्या. आता चमच्याच्या मदतीने थोडं मॅशरच्या मदतीने आपण हे धागे आणि बिया अशा मोकळ्या करून घेऊया. तर आता ही कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. तर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण हे कॉन्सन्ट्रेटेड बनवत आहोत, टिकायला पाहिजे आणि विशेष म्हणजे चवही उत्तम यायला पाहिजे, त्यासाठी गॅसवर आपल्याला हे शिजवायचं असतं. तर मॅशरच्या मदतीने ते बघू शकता बिया मोकळ्या झालेल्या आहे आणि धागे देखील मोकळे झालेले आहेत, म्हणजे संपूर्ण पल्प हा पाण्यामध्ये एकजीव झालेला दिसतो. आता किती वेळ शिजवायचा? जवळपास दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा संपूर्ण गर शिजवून घ्यायचा आहे. तर साधारण अशी एक उकळी आपल्याला येणं जरुरीचं आहे, म्हणजे कसं आहे यात कच्चापणा राहणार नाही आणि आपण जे सरबत बनवत आहोत ते खराब होणार नाही, यासाठी संपूर्ण एक उकळी येऊ द्यायची. जर कालावधी पाहिला तर मी पंधरा मिनटं हे व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे.
आता आपण गॅस बंद करूया, कारण संपूर्ण उकळी आलेली आहे. आता पुढे आपण एका गाळणीमधून हे संपूर्ण गाळून घेऊया. म्हणजे काय, आपल्याला वर बिया आणि जे धागे आहेत ते वेगळे करायचे आहेत आणि खाली प्युअर पल्प आपल्याला मिळवायचा आहे. तर अशा प्रकारे भराभर गरम असताना देखील आपण हे गाळून घेऊ शकतो. तर मंडळी, या वेळेला घरात असा मस्त बेलाचा सुगंध दरवळत आहे. म्हणजे नॅचरल आपलं जे औषधीयुक्त सरबत आपण बनवत आहोत ते अतिशय चवीला तर उत्तम असेलच, पण नॅचरल सुगंध, नॅचरल कलर याच्यामध्ये आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण हे आता गाळून घेणार आहे आणि जो वर चौथा उरतो म्हणजे अशा प्रकारे बिया आणि धागे उरतात त्याला देखील आपल्याला फेकायचं नाही आहे, कारण त्यामध्ये भरपूर असा गर अजून असतो. आणि खाली तुम्ही बघू शकता किती छान पल्प निघालेला आहे, यामध्ये एकही धागा किंवा बी नाही. आता गाळणीमध्ये जो वर चौथा उरलेला होता त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, म्हणजे अर्धा ग्लास मी पाणी टाकलेला आहे. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जो पण थोडाफार यामध्ये पल्प शिल्लक आहे तो देखील आपण संपूर्ण काढून घ्यायचा आहे. इथं वाया काही घालायचं नाही. तर आता पुन्हा चाळणीत टाकायचं, व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि पुरेपूर याचा पल्प काढून घ्यायचा. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आता आपण हे संपूर्ण गाळून घेतल्यावर, संपूर्ण पल्प कलेक्ट केल्यावर वर जे चाळणीमध्ये शिल्लक राहतं म्हणजे बिया शिल्लक राहतात त्या तुम्ही कुंडीमध्ये लावून याचे रोपं तयार करू शकतात. म्हणजे बेल फळाचे रोपं म्हणजेच आपण याचं पुढे झाड बनवू शकतो. तर अशा प्रकारे यामध्ये बिया उपलब्ध असतात, ते तुम्ही व्यवस्थित सुकवून नंतर त्याचं रोपण करू शकतात. आता पुढे हा जो पल्प आपण काढलेला आहे प्युअर, तो मी पुन्हा कढईत टाकलेला आहे. आणि आता आपल्याला यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर मोजमापासाठी लक्षात असू द्या, आपण ज्या भांड्याने सुरुवातीला पल्प मोजलेला आहे त्याच भांड्याच्या मापाने संपूर्ण भरून साखर घातलेली आहे, कारण साखर इथं प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, शिवाय गोडवा आणतं, तर अतिशय उत्तम याची चव होईल. शिवाय प्रिझर्वेशन आपल्याला करायचं आहे, स्टोअर करायचं आहे फ्रीजमध्ये, तर साखर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकतात. ही साखर आता आपल्याला फक्त विरघळवून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करत राहायचं आणि जसजशी साखर संपूर्ण विरघळते तसतसा याचा रंग बदलतो, म्हणजे थोडा डार्क कलर याला येतो. आणि आता संपूर्ण पाच ते सहा मिनिटाच्या अवधीमध्ये साखर संपूर्ण विरघळलेली आहे. तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे, थंड होऊ द्यायचं आहे हे मिश्रण. आणि यामध्ये आपण काय काय पदार्थ घालू शकतो ते देखील आपण पुढे बघणार आहोत. तर आता सध्या हे गरम आहे, मी गॅस खाली उतरवते आणि जसं हे थंड होईल तेव्हा यामध्ये आपण पुन्हा जसं हे आपल्याला स्टोअर करायचं आहे आणि प्रिझर्वेशनसाठी आपण यामध्ये जे जे वापरू शकतो ते आपण घालणार आहोत. तर सुरुवातीला आपण साखर घातली. आता यामध्ये चार मोठी लिंब पिळून घेतलेली आहे, म्हणजे चार लिंबाचा रस आहे हा.
म्हणजे कसं आहे, आंबटपणा थोडा येईल याला. आणि विशेष म्हणजे प्रिझर्वेशनचं काम साखरसोबत लिंबू देखील करतंच, उत्तम प्रकारे करतं. तर लिंबाचा रस तुम्ही आवर्जून यात घाला, व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि आता हे आपलं कॉन्सन्ट्रेटेड सरबत तयार झालेलं आहे. मात्र स्टोअर करताना काचेच्याच बाटलीचा, बरणीचा वापर इथं तुम्ही करा. तर मंडळी, नैसर्गिक गुणधर्मयुक्त आपलं हे बेलफळाचं सरबत तयार झालेलं आहे. आता हे कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये आहे, याला डायल्यूट कसं करायचं म्हणजेच काय, तर जेव्हा आपण सरबत बनवायचं असेल तर मात्रा काय घ्यायची, तर दोन टेबलस्पून इथं सरबत घ्यायचं आपल्याला फक्त. यामध्ये एक पिंच जिरेपूड म्हणजे भाजलेली जिरेपूड, एक पिंच काळं मीठ घालायचं आणि आवडत असेल तर यामध्ये पुदिन्याच्या पानांचा असा प्रकारे आम्ही पावडर करून ठेवतो, ती देखील टाकलेली आहे. आवडीनुसार पाणी घालायचं, बर्फ आवडत असेल तर नक्की घाला, मिक्स करा व्यवस्थित आणि असं हे औषधीय गुणधर्मयुक्त सरबत तुम्ही घरच्या घरी बनवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व अशा छान छान उपयोगी रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.